हो.
टीचर, तुमच्या स्वागताचे होते बहुतेक.
त्याचबरोबर मी गजानन काळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करायचा आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस
संदीप बांधून तरी घ्यायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
उद्या आरतीताई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नीट बांध. नीट बांध. या लवकर.
यानंतर वाशी विभाग अध्यक्ष, वाशी विभागाच्या वतीने साहेबांचं स्वागत करायचं आहे. महिला व पुरुष पदाधिकारी वाशी विभाग. गजानन काळे साहेबांचे या ठिकाणी वाशी विभाग महिला पुरुष पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
दादा, दादा.
रोखण्यास कायम तो धावला, सामान्य जनतेचा आवाज झाला तो, लोकसेवेसाठी केली जिंदगी अर्पण. हे गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन, हे गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आला गजानन, गजानन गजानन आपला गजानन.
लगेचच मी गजानन काळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करायचे.
रोखण्यास कायम तो धावला.
माइक लाया क्या? माइक लाया?
कैसा माइक?
बाइट लेने वाला माइक.
मेरे पास है, ले लो। आपके में नहीं लगेगा और फिर मेरे में आएगा। सी टाइप है, मेरे सी टाइप नहीं है, ऑक्स टाइप है।
महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवराय, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीमाई फुले, थोर समाज सुधारक प्रबोधनकार ठाकरे, आपल्या सर्व माथाडींचं दैवत अण्णासाहेब पाटील आणि ज्यांचं नाव घेतल्याशिवाय नवी मुंबईचा इतिहास भूगोल पूर्ण होऊ शकत नाही असे या नवी मुंबईचे वंदनीय दिबा पाटील साहेब या सगळ्यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो.
पुढे नाही पाटली जागा ठेवत.
हा पहिला मंच असेल जिथे फक्त महिलाच आहेत, सगळे पुरुष हाकलून दिलेत मंचावर, सगळे समोर. भीती बघितली का शशी? लाडक्या बहिणीच्या अगोदर आपल्या व्यासपीठावर महिलाच आहेत. हे चांगले संकेत आहेत की आमच्याकडे स्त्री शक्ती इतक्या ताकदीची आहे की ती व्यासपीठावर बसून गेले काही तास भाषण करते, मोर्चा सांभाळते. आज मी बेलापूरला गेलो होतो, ते जादूगर कम माइंड रीडर देशमुख साहेब म्हणून, तिथे धुमाळताईंचं त्यांनी माइंड रीड केलं. ते म्हणे काळे साहेब तुमच्यापेक्षा त्या जास्त मेहनत करताय असं दिसतं. इतकी माझी बहीण दीपालीताई, यशोदाताई या सगळ्या मेहनत करतायत. मला वाटलं मी पोचेन पोचेन की नाही, बरं सगळ्यांनाच वाटतो उमेदवार या वेळेत इथे पोचलाच पाहिजे, पण सगळ्यांना वाटतं म्हणजे काय, 8 वाजता 10 ठिकाणी वाटतो लोकांना. तो सिनेमा आला ना ॲनिमल, ॲनिमल, ते बॉडी डबल करतात माहितीये काय? तसं मला वाटायला लागलं या दिवसांमध्ये की आपल्या 8-10 बॉडी डबल असते तर कोणी गोळ्या तर झाडल्या नसत्या, मग त्याला 10 ठिकाणी जाऊन उपस्थिती तर दाखवली असती आणि सगळीकडे भाषणाने आपला नमस्कार चमत्कार केला असतं तरी चाललं असतं. पण असो, खूप वेळ कमी आहे. आपले पोलीस बांधव बाहेर आहेत, निवडणूक आयोगाचा कॅमेरा पण असेलच की 10 वाजता संपवतो की नाही, पण हा नियम फक्त आपल्याला आहे. त्या दिवशी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आले आपल्याकडे हाऊस नावाची गोष्ट खूप आहे नवी मुंबईत. आपलं आडनाव काळे, आपलं काय ब्लॅक हाऊस नाही अजून. कोणाचं काय हाऊस आहे तुम्हाला माहिती आहे. तिकडे उपमुख्यमंत्री 10 नंतर आले, त्यांना आचारसंहितेचं बंधन नाहीये. बंधन कोणाला आहे? आपल्याला आहे. त्यांना बंधन नाहीये. आपण पाळतो, आपण नियम पाळतो आणि जो नियम पाळत नाही त्याला आपल्या भाषेत नियम पाळायला सुद्धा लावतो. या संपूर्ण वाशीमध्ये आज ही सभा होते. अशा मला वाटतं ही 8वी 10वी सभा असेल. फक्त वाशीतले मंडळी जमले तरी इथे 200-500 लोक जमतात. नेरूळला झाली, सिवूडला झाली, बेलापूरला झाली, सगळ्या ठिकाणी सभा चालू आहेत, रॅली चालू आहेत, होम टू होम चालू आहे. म्हणजे असलेल्या उमेदवारांमध्ये एकाची कुठे अशी छोटेखानी सभा झाली असं ऐकूया सुद्धा नाही. यांच्या रॅलीमध्ये भाड्याने माणसं आणावी लागतात. माणसं भाड्याने रॅलीमध्ये आणावी लागतात, 1000, 2000, 5000ची पाकिटं देऊन. आणि त्याच्यानंतर रॅलीमध्ये माणसं येतात आणि यांच्या हातात असलेले जे काय प्ले कार्ड, गमछे त्याच्यानंतर रस्त्यावर पडलेले असतात. म्हणजे बेलापूरचा विकास रस्त्यावर आणि यांना नवी मुंबईचा विकास करायचा. त्या दिवशी घराणेशाहीतून आलेल्या उमेदवाराची आपली सभा 8 तारखेला झाली म्हणून त्यांनी डुप्लिकेट कॉपी मारायला म्हणून एक सभा ठेवली त्या रामलीला मैदानात. त्या रामलीला मैदानात कॉर्नर करत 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 ती कोपरा सभा कशी असते, 3 पक्ष त्याच्यात, किती 3 पक्ष, यांचा पक्ष उबाठा आणि तिसरा काँग्रेस, 3 पक्ष मिळून त्या रामलीला मैदानचा असा चौथा भाग तिथे सभा घेतली. मोठी गंमत, वंदनीय पवार साहेब त्यांच्या सभेला आलेले. म्हणजे पवार साहेबांनी संकेत दिले की पवार साहेबांनाच आवडत नाही की हे आमदार इकडे व्हावेत म्हणून. पवार साहेबांचीच इच्छा नाहीये, यांच्या प्रवेशाला पवार साहेब नव्हते. तर आपण हे संकेत ओळखले पाहिजेत. मी त्या दिवशी आरोप केला, आत्ताही आरोप करतोय. मुळातच इथून तुतारीची तयारी वेगळा माणूस करत होता.
पोस्टर लावणार एक होता कोणीतरी. त्यानंतर दुसरे आपले माजी पालिका आयुक्त, त्यांनी बॅनर लावले की मी प्रवेश करणार आहे, मला तिकीट जाहीर झालंय राष्ट्रवादीकडून. त्या बॅनरचं पेस्टिंग सुद्धा सुकत नाही तोपर्यंत तिसराच माणूस जाऊन सकाळी सकाळी संदीप नाईक जाऊन प्रवेश करून येतात. यांना नाईलाज आणि लाजे खातर नंतर बॅनर काढावे लागले. म्हणजे काय झालंय नेमकं की राष्ट्रवादीतून पहिला दुसऱ्याला शब्द दिला होता, मग त्याने कमी बोली लावली म्हणून आणखी दुसऱ्याला दिला गेला. आणि मग संदीप नाईकांनी काय बोली लावली, किती करोड रुपये दिले जयंत पाटलांना की त्यांना तिकीट मिळालं? एका रात्रीत खोक्यांचे आरोप तुम्ही दुसऱ्यावर करताय. संदीप नाईकांनी बेलापूर विधानसभेत घेतलेलं तिकीट हे 25 करोड रुपये देऊन जयंत पाटलांना घेतलेलं सौदेबाजीतून तिकीट आहे. हा जाहीर आरोप मी करतोय, सौदेबाजीतून घेतलं. आणि तुम्ही सांगताय नवी मुंबईला की नवी मुंबईचा विकास करायचा आहे, पैसे वाटून तुमच्या रॅलीला लोक येतात. आता पैसे वाटणं सुरू आहे. सकाळी आमच्या या योगेश शेट्टीने फोन लावून मला एक फोन दिला. समोरचं हिंदी भाषिक आहे, त्यांचं नाव सांगू इच्छित नाही, त्रास नको त्यांना. तुम्हाला माहिती आहे कसं त्रास देतात ते ताईगिरी आणि भाईगिरीवाले. आपल्या समोर चालत नाही, आपण जास्त महागुंड आहोत, त्यामुळे आपण बिनधास्त बोलतो. फोन लावून दिला योगेशने. समोरचा व्यक्ती बोलले, माझ्याकडे पैशाचं पाकिट घेऊन संदीप नाईकांची माणसं आली होती, मी हाकलून लावलं नाही, आमची मतं आम्ही अशी विकणार नाहीत. बेलापूर विधानसभेत असा सुसंस्कृत मतदार आहे, सुसंस्कृत आणि सुशिक्षित मतदार आहे. नंतर त्यांना भाईगिरी झाल्यानंतर ताईगिरींचा एक फोन आला होता. त्यांनी स्पष्ट सांगितलं, 10 वर्षात तुम्ही काय काम केले, क्या काम आपने किया बताइए, और हमारा डिसाइड हो गया है, इस बार हम लोग गजानन काले और इंजिन को और राजसाहब ठाकरे जी को ही मतदान करेंगे. अशी माणसं आहे ज्यांना मी भेटलो नाही, अशी माणसं आहे ज्यांच्याशी मी बोललो नाही, ज्यांच्यामध्ये माझी कधी गाठभेट नाही. बरं, ज्यांचं काम मी केलंय असंही नाहीये की ते माझे लाभार्थी आहेत किंवा मी बाबा एखादी पावती त्यांना फाडून दिली त्यांच्या कार्यक्रम, असंही नाही. लोकांच्या मनात आहे यावेळी की त्यांना बदल हवा, लोकांच्या मनात आहे की त्यांना परिवर्तन हवंय. नुसतं सुशिक्षित नाही, लोकांना लढाऊ माणूस पाहिजे, लोकांना संघर्ष करणारा माणूस पाहिजे आणि या नवी मुंबईचा चेहरा मोहरा बदलेल असा माणूस नवी मुंबईकरांना पाहिजे आणि तो त्यांना मनसे आणि गजानन काळेमध्ये दिसतोय, तो दिसतोय.
लोक आपण काम करत असतो. मला आठवतं, अजय मनोज पण आले तिथे. अनेकदा राजकारणामध्ये, समाजकारणात आपण ज्याचं काम करतो तो ते काम लक्षात ठेवून आपल्याला मतदान करेल असं काही गरज सरोनी वैद्य मरो. तर असंच आम्ही बसलो होतो, बच्चूभाऊ कडू जे मोठे नेते आहेत, तर त्यांना आम्ही विचारलं की भाऊ, हे काय लोकांची कामं तर आपण करतो, पण लोक लक्षात ठेवतात असं नाही. तुला बरोबर आहे, पण म्हणे त्याच्या बरोबर जी 5 माणसं आलेली असतात ना, ते बरोबर लक्षात ठेवतात की ह्या माणसामुळे ह्या माणसाचं काम झालंय. तशीच नोंद आज ती माणसं घेत आहेत की सिडको सोडत धारकांचे गजानन काळेने 8000 कुटुंबाचे 600 कोटी वाचवले. ही गोष्ट संपूर्ण नव्या मुंबईत पोहोचली आहे, संपूर्ण नव्या मुंबईत, की या माणसाने या सर्वसामान्य माणसांचे प्रत्येक ठिकाणी छोट्या मोठ्या कुठली सभा घेऊ, कुठली रॅली असो, कुठली बैठक असो, प्रत्येक ठिकाणी एक तरी माणूस त्या सिडको सोडत धारकामधला भेटतो. सभा संपली, रॅली संपली, बैठक संपली की येतो, साहेब मी सिडकोचा लाभार्थी, ज्यांचं माझी चेहरापट्टी नाही, जे माझ्या कधी आंदोलनात आले नाही. प्रत्येकाला आंदोलनात नाही जमत यायला, हातावर पोट असतं, त्यामुळे प्रत्येक जण इथे सभेला येईल, प्रत्येक जण इथे मोर्चात येईल, आंदोलनात येईल असंही नाही. नेकी कर और दरिया में डाल, अशा पद्धतीने माणसं तुमची नोंद घेत असतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने माझ्या समोर बसलेले सहकारी, व्यासपीठावर असलेले सहकारी, या सगळ्या माणसांनी गेल्या 10 वर्षात अशा पद्धतीने काम केलं. निश्चित आम्ही पत्रक पोचवायला कमी पडत असू, पत्रकं छापायला कमी पडत असू. आता यांच्यासारख्या बापदादाचा गडगंज पैसा तर आपल्याकडे नाही की एवढे पोस्टर लाव, एवढे बॅनर लाव, एवढी पत्रकं छाप, पत्रकं वाटायला माणसं नाही त्यांच्याकडे. मला तर कळलं मंदा त्यांच्या घरात त्यांचंच पत्रक अजून पोचलं नाही. ती काय अख्खी संघटनाच घेऊन गेला ना भैया. आता गंमत मला एक जण येताना सांगत होता, मी एकाच्या घरी गेलो होतो 2-4 सानपड्यात, ते म्हटलं हो गंमत अशी आहे की 4 दिवस अगोदर संदीप नाईक आमच्याकडे आले आणि सांगितलं भारतीय जनता पक्षाने काय काय योजना आणल्यात, काय काय कामं केलीत, किती चांगलं काम करतायत. आणि म्हणे 3 दिवसांनी येऊन सांगतो यांनी काहीच नाही केलं. अरे काय चू बनवताय का तुम्ही? हा, गंडवताय लोकांना. आणि लोकांनी मान्य करायचं, हो बरोबर आहे, अगोदर 3 दिवसापूर्वी आला होता, बरं, गंमत, हे आठवं आश्चर्य आहे देशातलं की एकाच पक्षातले, म्हणजे एकाच घरातली दोन माणसं, पप्पा एकीकडे आणि बाबा दुसरीकडे, म्हणजे बाळ दुसरीकडे आणि पप्पा तिसरीकडे, कसं जमतं? म्हणजे नवी मुंबईकरांना काय सांगताय मग? हे चालवून घ्यायचंय नवी मुंबईकरांनी, हे मान्य करून घ्यायचं नवी मुंबईकरांनी. मध्ये तर एक ते फोटो आला होता, यांच्या रॅलीत ऐरोली विधानसभेत भाजपाचा गमछा घातलाय आणि त्याने सेल्फी का फोटो काढले. तो गमछा काढला संदीप नाईकच्या रॅलीत, तिथे राष्ट्रवादीचा गमछा घातलाय, फोटो काढलाय. एकच कार्यकर्ता, दोन्हीकडे फोटो वेगवेगळे. कसं जमतं? हे जमतं कारण मतदानाच्या दिवशी तुम्ही हे विसरता. हे जमतं कारण तुम्हाला गृहीत धरतात. हे जमतं कारण नवी मुंबईकर यांना प्रश्न विचारत नाही. एक नावाच्या भोवती सत्ता, म्हणजे उद्या जर नाहीच मिळालं खासदारकीला संजीव नाईकांना, हे तर काय संजीव नाईक समाजवादी पक्षात जाणार आहेत आणि हे नवी मुंबईकरांना चालणार आहे. बरं, गॅरंटी काय? आता आहे तो पक्ष जरी शेवटचा आहे हे तरी मान्य आहे का? आम्ही आपलं लिहून दिलं बॉन्ड पेपरवर की महाराष्ट्र नवनिर्माण सेना 2009 पासून माझी राजकीय कारकीर्द सुरू झाली. मी आतापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षात आहे आणि भविष्यात आमदार झाल्यानंतर सुद्धा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच पक्षात राहणार आहे, विकला जाणार नाही हा गजानन काळे, याच पक्षात राहणार. पुढे जाऊन काय लिहिलंय, भविष्यात सुद्धा जर मला तिकीट मिळालं नाही मनसेतून तरी सुद्धा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेबांचा विचार तत्व याच्याशी प्रतारणा करणार नाही, शेवटच्या श्वासापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षात राहील. हा आपला शब्द आहे, बॉन्ड पेपरवर 500 रुपयाचे आपण लिहून दिले. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातून आलेले कार्यकर्ते, आम्हाला ह्या जाणीव आहेत, या संवेदना आहेत. यांचे आपले पहिले शिवसेना, शिवसेनेतून काँग्रेस, काँग्रेसमधून राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीतून आता हे कुटुंबामध्ये दोन पक्ष आहेत. ऐरोली इकडे, हे तिकडे. बिचारे कार्यकर्ते पण घरात जाऊन रोज बायका पोरं शिव्या घालत असतील, रोज दोन स्कार्फ तर त्याच्या घरात असतील. म्हणजे चल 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 रॅली आहे तर दे लवकर, ती बिचारी आपली देत असेल दुसरं, अरे याची रॅली नाही आज तिसऱ्याची रॅली ती दे, तो दे स्कार्फ. होत असेल की नाही गंमत? काय हे नवी मुंबईकरांना हे राजकारण मान्य आहे?
बरं, याच्यात सुद्धा 10 वर्ष संदीप नाईक आमदार होते ऐरोली विधानसभेत. 10 वर्षात काय दिवे लावले ते तर सांगा. आज मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात खुली चर्चा ठेवली होती, तुम्हाला माहिती असेल. काय होती खुली चर्चा? 10 वर्ष संदीप नाईक आमदार आहेत ऐरोली विधानसभेत, 10 वर्ष मंदाताई म्हात्रे आमदार आहेत बेलापूर विधानसभेत. या आणि सांगा, दुपारी 3 वाजताची वेळ दिली होती की तुम्ही काय काम केलं 10 वर्षात. 3 दिवसाची वेळ होती. आपण 14-15 तारखेला काहीतरी पत्रकार परिषद घेतली. आमच्या काही पत्रकार मित्रांनी विचारलं फोन करून, ते म्हणले छे छे आम्ही काय येणार, छे छे आम्ही काय येणार म्हणजे मनसेचा बॅनर नव्हता, 3 खुर्च्या होत्या, माझ्या नावाची त्यांच्या नावाची. मी 10 वर्ष जिल्हाध्यक्ष आहे मनसेचा. मी म्हटलं मी काय काम केलं ते मी सांगतो, तुम्ही काय काम केलं तुम्ही येऊन सांगा, बरोबर ना? काय मॅनेज होतं का याच्यात काय विषय? का मीच माईक घेणार होतो आणि त्यांना माईक नाही देणार होतो, का त्यांचाच व्हिडिओ शूट करणार होतो माझं करणार नव्हतो? लाईव्ह होतं. आले नाहीत. आपण 4 वाजेपर्यंत वाट बघितली आणि येणार पण नव्हते, कारण सांगण्यासारखं 10 वर्षात शून्य काम केले, शून्य, काही कामच केलेलं नाही. माझ्याकडे पत्रक आहेत, प्रत्येक वेळी कुठे सभेत दाखवू, ती बिचारी पत्रकं थकली जातात. अरे किती वेळा दाखवतो, बस ना आता. मंदाताईंनी काम काय केलं? गार्डनचं सुशोभीकरण, टॉयलेट बांधले, स्वच्छतागृह बांधले. अरे हे नगरसेवकांचं काम आहे, हे महानगरपालिकेचं काम आहे. का आमच्या मुलांसाठी एखादं गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज नाही? का आमच्या मुलांनी डोनेशन भरायचे, फी भरायच्या करोडो रुपये या सगळ्या खाजगी मेडिकल कॉलेजच्या, आणि त्याच्यातून 1 करोड 2 करोड खर्च केल्यावर डॉक्टर व्हायचं? अहो अशा याच्यातून डॉक्टर गेल्यानंतर तो तुमच्या इंजेक्शन मागे पैसे आकारणारच ना जास्त. तो काय बोलणार, पहिला 2 करोड वसूल करून घेऊ, मग बघू झाला काय ते आपली समाजसेवा, डॉक्टर म्हणजे देव, अमक तमक लावलेल्या उपाध्या. एखादं गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज नाही. पहिला जिल्हा आणि पहिलं शहर असेल असं हे अख्ख्या महाराष्ट्रात की जिथे गव्हर्नमेंटचं एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही, गव्हर्नमेंटचं एकही मेडिकल कॉलेज नाही. किमान 100-100 विद्यार्थी क्षमतेचं तर असायलाच पाहिजे होतं, पण नाही आहे. आपल्या मुलांचे नंबर लागले तर कुठल्या तरी शहराच्या बाहेरचं कॉलेज लागतं, गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज. मग त्याने ठाण्यात जा, नाही तर पुण्यात जा, नाही तर मुंबईत जा आणि तिथे जाऊन डॉक्टर हो.
का नाहीये? हे काम आमदाराचं आहे राज्य सरकारशी भांडून, पण यांना सुचत नाही, यांना करायचं नाही, यांची इच्छा नाहीये. शाळेची फी सतत सांगतोय, आम्ही निवडणूक शिक्षण आरोग्य रोजगार या विषयावर लढतोय. हे तीन प्राधान्य आहे, आमची त्रिसूत्री आहे. आमचा हा जाहीरनामा नाही आहे, हा गजाननाचा कर्तव्यनामा आहे. नवी मुंबईकरांसाठी हे मी करतोय, हे माझं कर्तव्य आहे, हे माझं कर्तव्य आहे. राजसाहेब ठाकरे म्हणतात तुम्ही विश्वस्त म्हणून काम करा, हे मालक म्हणून काम करतात नवी मुंबईकरांचे. यांना वाटतं एका नावाच्या भोवती नवी मुंबईकर फिरणार आहे. अरे जाणार कुठे? गृहीत धरणं जे आहे ते हे आहे. जर यावेळी नवी मुंबईकरांना ठरवावं लागेल हे की या नावाच्या भोवती सत्ता तुम्हाला पाहिजे का तुम्हाला काम करणारा माणूस पाहिजे, तुम्हाला विजन मांडणारा माणूस पाहिजे, इथे गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज आणणारा माणूस पाहिजे, इथे गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज आणणारा माणूस पाहिजे, इथे शाळांची फी कमी करून घेणारा माणूस पाहिजे. का होत नाहीये? अहो ऑडिट तर लावायचंय महानगरपालिकेकडून किंवा कलेक्टरच्या माध्यमातून, लावा ना third party audit, government audit. करोडो रुपयांच्या बॅलन्स शीटमध्ये सापडतील शाळांची, करोडो रुपये. पुढची 5 नाही 10 वर्ष 1 रुपया सुद्धा फी वाढू देणार नाही, ही गजानन काळेची गॅरंटी आहे. 100%, 100%. हे खाजगी हॉस्पिटलची लूट, कोणी बोलत नाही याच्यावर. यांचे शेअर आहेत राजकारण्यांचे, यांचे नेत्यांचे शेअर आहेत याच्यात. काय हॉस्पिटल आम्ही जागा देतो, आमचे पैसे लावतो, हा भाग वेगळा. इथे असलेल्या स्थानिक आमदारांना हॉस्पिटल मराठीत लिहित आहेत, इंग्रजी खूप लांब राहील. मग या खाजगी हॉस्पिटलवरती नियंत्रण का नाहीये? कारण याच्या संदर्भात राज्याकडे विधिमंडळामध्ये खाजगी हॉस्पिटलचं सुद्धा रेट कार्ड पाहिजे, जसं आमच्या हॉटेलचं रेट कार्ड असतं, इडली वडा सांबारचं असतं ना हो, का नसतं? हा ठेवा, बार शब्द सोडून रेस्टॉरंट ठेवा. हा, शाळांचं नाही, हॉस्पिटलचं नाही, रोजगार. अख्खी MIDC 5000 कंपन्या, आमची पोरं बेरोजगार म्हणून फिरतायत. कारण या MIDCच्या कंपन्यांमध्ये यांच्या 5-50 चमच्यांना कंत्राट मिळाली म्हणजे अख्ख्या नवी मुंबईचा रोजगार झाला. आमचे तरुण मुलं इंजिनिअरिंग करतायत, मेडिकल करतायत, MBA करतायत, फार्मसी करतायत, जातात कुठे कामाला? दहिसरला, मुंबईच्या बाहेर, नाही तर कुठल्या तरी राज्यात.
पण कंपन्या 5,000 इथे आहेत. अख्ख्या इथून बाहेरून लोक येणार आमच्या कंपन्यांमध्ये, पण आमच्या स्थानिक मुलांना रोजगार नाही. अहो 80% स्थानिकांना नोकऱ्या. 1968ला राज्य सरकार म्हणते, मी नाही बोलत आहे किंवा राजसाहेब ठाकरे नाही बोलत आहे, मग का मिळत नाहीयेत? शिक्षणाच्या नावाने बोंब, आरोग्याच्या नावाने बोंब, रोजगाराच्या नावाने बोंब. महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये गेलो, उपचार फ्रीमध्ये होत नाही, बाहेरून औषधं घ्यायला सांगतात. या वाशीच्या हॉस्पिटलमध्ये 2 वर्षाच्या बाळाला एक्सपायरी डेटचं औषध देण्याचा प्रयत्न झाला. 2 वर्षाच्या बाळाला, पुराव्यासहित मी पत्रकार परिषद घेऊन केली, पण बातम्या लागू नये म्हणून पण हे लोक पैसे देत असतात. म्हणून आपलं थोबाड जिथे जाईल तिथे चालू करायचं. 50, 100, 200 कळू दे लोकांना. बाहेरून औषधं घ्यायला सांगतात. मग 50-50 कोटीच्या इमारती का बांधल्यात? जाब विचारायचं नाही, प्रश्न विचारायचे नाहीत, विचारायचे नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. ही हिंमत नाहीये म्हणून आज वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात येण्याची आणि महाराजांना स्मरून काय केलं हे बोलायची यांचे धाडस नाहीये. गजानन काळेमध्ये ते धाडस आहे. म्हणून मी गेलो, मी बोललो, आम्ही काय केलं तेही बोललो आणि आम्ही काय करणार तेही बोललो. जर आम्ही इथून निवडून आलो, 100% या शाळांची फी पुढचे 10 वर्ष वाढू देणार. जर आम्ही निवडून आलो, जर सोडून द्या, आम्ही निवडूनच येणार आहे. आम्ही या खाजगी हॉस्पिटलचं दरपत्रक करू. अहो आम्ही आत्ता आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, संत्री नाही, नगरसेवक नाही, तरी आम्ही 800-1000 कोटी रुपये नवी मुंबईकरांचे वाचवले. मग ते सायन पनवेल हायवे दुरुस्ती आमच्यामुळे झाली, 50 कोटी मंजूर, 600 कोटी सिडको सोडतदार, कामगारांचे 135 कोटी. मग अजून काय हवंय नवी मुंबईकरांना? एक संधी 10 वर्ष संदीप नाईकांना दिली. ऐरोली विधानसभेत आमदार होते, आता इम्पोर्ट होऊन आले, काल परवा घर घेतलं असं कळलं मला. 10 वर्ष मंदाताईंना संधी दिली, एक संधी मागतोय. आतापर्यंत सगळ्यांना आजमावलं, का राजसाहेब ठाकरेंवर विश्वास दाखवत नाही? का मनसेला संधी देत नाही? एक सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलेले आम्ही, आमच्या काय कपाळावर लिहिले आम्ही कधीच आमदार व्हायचं नाही, आम्ही आयुष्यभर संघर्ष करत राहायचा आणि यांच्या तुंबड्या भरायच्या तुम्ही. हा विचार यावेळी नवी मुंबईकरांनी करावा. मला खालून डोळा मारणं सुरू आहे, वेळ संपत आली.
कळतंय? आपण काय देवेंद्र फडणवीस साहेब नाही आहे. अपने को मालूम है होएगा क्या होएगा.
हाँ, होने वाले.
होएगा.
होने वाले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच मुख्यमंत्री भविष्यात या राज्याचा असेल, ते आदरणीय राजसाहेब ठाकरे हे या भविष्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणार, 100% असणार आहे. शेवटी काही लोक आपल्या समाजाला उशिरा कळतात. या महाराष्ट्रात कोणी असेल तर तो माझा नेता आदरणीय राजसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे. एवढं बोलतो. आहे वेळ का संपू? संपू ना? बरं, संपवायची वेळ आलेली आहे. खूप खूप आभार तुम्हा सगळ्यांचे. 20 तारीख, रेल्वे इंजिन, एक नंबरचं बटन, एक नंबर माणूस आणि एक नंबर आपलं काम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.